गुरुर्माता गुरुर्पिता गुरु अमुची कुलदेवता. शालेय शिक्षण घेत असताना आपले शिक्षक हे महत्त्वाचे गुरुजन असतात. त्यांच्या गुरुविद्येने विद्यार्थी घडत असतो. त्यातच शिक्षक व विद्यार्थ्याचं नातं अतूट असतं. आज आपण पाहणार आहोत बदली झालेल्या शिक्षकाचं त्या शालेय जीवनातील एक अतूट नातं, त्याच्या ऋणानुबंधाचं प्रेम. इन्सुली बिलेवाडी शाळा नंबर सातचे शिक्षक श्री आरोसकर सर आणि आरोसकर मॅडम यांचा निरोप समारंभ ठरला लक्षवेधी. विद्यार्थी तसेच सर्व ग्रामस्थ यांच्या डोळ्यात आले अश्रू. संपूर्ण बिलेवाडी झाली अश्रुमय. असा आगळा वेगळा निरोप समारंभ ठेवून बदली झालेले शिक्षक आरोसकर सर आणि आरोसकर मॅडम यांचे फेडले शिक्षकी पेशाचे ऋण. आणि संपूर्ण महाराष्ट्रभर या निरोप समारंभाची चर्चा आणि वाहवा पाहायला मिळाली. असा हा आगळा वेगळा निरोप समारंभ देऊन दिला एक आगळा वेगळा आकार. त्यासोबतच नवीन बदली होऊन आलेले शिक्षक श्री दिलीप चव्हाण सर आणि श्री महेश सावंत सर यांचेही स्वागत केले. त्यामुळे सावंतवाडी तालुक्यातील इन्सुली बिलेवाडी येथील सर्व ग्रामस्थांनी एकजुटीने खूप सुंदर असा कार्यक्रम केला आणि आपले नाव संपूर्ण महाराष्ट्रभर उंचावले. याची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे. या निरोप समारंभाचे अध्यक्षपदी श्री अशोक सावंत, इन्सुली केंद्रप्रमुख लक्ष्मीदास ठाकूर सर, शिक्षक समिती जिल्हाध्यक्ष विठ्ठल गवस, इन्सुली उपसरपंच सौ नमिता नाईक, इन्सुली सोसायटी सदस्य हरिश्चंद्र तारी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संतोष सावंत, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष सौ संजना सावंत, नरेंद्र सावंत, झुलू सावंत, संतोष मांजरेकर, श्याम कोठावळे, प्रवीण सावंत, श्री नीलकंठ कोठावळे, श्री दिलीप चव्हाण सर, महेश सावंत सर उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी मुख्याध्यापक श्री विनोद गावकर सर यांनी केले आणि प्रास्ताविक व आभार श्री गजेंद्र कोठावळे यांनी केले. असा लक्षवेधी असा निरोप समारंभ इन्सुली बिलेवाडी शाळा नंबर सातमध्ये पार पडला. आणि त्याचसोबत नवीन बदली होऊन आलेले शिक्षक श्री दिलीप चव्हाण सर आणि श्री महेश सावंत सर यांचाही त्याच जोशात स्वागत देखील करण्यात आलं. शिक्षक आणि ग्रामस्थ यातील ऋणानुबंध असलेले इन्सुली बिलेवाडी आपल्याला पाहायला भेटले. यावेळी प्रथम शाळेच्या भव्य रंगमंचावर अध्यक्ष माजी पोलीस निरीक्षक मुंबई अशोक सावंत यांच्या अध्यक्षतेखाली सर्व पाहुणे व आरोसकर दाम्पत्य यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. त्यावेळी प्रत्येकानं आपली मनोगत व्यक्त केली.
देवीला आणि सरस्वती देवीला.
नतमस्तक होतोय. आजचा दिवस हा वेगळा आहे, आगळा वेगळा आहे आणि प्रत्येकाच्या भावना ओथंबून वाहत आहेत, कारण आरोसकर सर आणि मॅडम त्यांचा निरोप निरोप समारंभासाठी आपण सर्वजण इथे मोठ्या संख्येने हजर आहोत. व्यासपीठावर इन्सुली गावच्या द्वितीय नागरिक उपसरपंच नमिता नाईक मॅडम, केंद्रप्रमुख माझे स्नेही मित्र नरसिंह ठाकूर साहेब, ठाकूर सर, तसेच सर्व ज्येष्ठ नागरिक निळकंठ सावंत, सॉरी निळकंठ कोठाळे, तात्या सावंत, नरेंद्र सावंत, प्रवीण सावंत, संतोष माजरेकर.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आमचे आधारस्तंभ, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ असे व्यासपीठावरील सर्व मान्यवर, येथे उपस्थित माझे सर्व ग्रामस्थ, विद्यार्थी, आजी माजी सर्व विद्यार्थी, सगळ्यांना माझा नमस्कार. आज खूप कंट्रोल केलंय रडायचं नाही म्हणून, तरी पण वाटत नाही बोलता येईल असं.
अमूल्य ज्ञानाचे दीपस्तंभ आहे. त्यांच्या मार्गदर्शनाने जीवनाचा अर्थ सापडतो. अर्थातच आरोसकर दाम्पत्य जो ऋणानुबंध भिलेवाडी वासियांसोबत व विद्यार्थ्यांना सोबत नात्यांच्या पलीकडे जपला तो अस्मरणीय असाच ठरला. Bureau live Maharashtra news Sindhudurg.
ज्यांच्यासाठी तुम्ही हा कार्यक्रम ठेवलाय ते आमचं आरोसकर दाम्पत्य. माझ्या मते हे दाम्पत्य बाहेरच्या गावातलं आहे असं मला वाटत नाही. आपला आता हा कार्यक्रम बघितला.
मॅडम, आमचे व्हिडिओग्राफर अमित बालव, आमचे साऊंड सिस्टीम चे आमच्या शाळे.
नमस्कार आदरणीय आरोसकर सर व मॅडम, आजच्या या निरोप समारंभाच्या दिवशी शब्द थोडे कमी पडत आहे, कारण तुम्ही आम्हाला फक्त शिकवलं नाही तर घडवलं. आज तुम्ही जाताना डोळ्यात अगदी आयुष्य आहे, कारण दोन हजार दोन हजार एकोणीस पासून सुरू झालेला हा प्रवास आज शेवटच्या टप्प्यावर येऊन पोहोचला.
आम्हाला खूप लाड केले, आम्हाला शिकवले. रोज शनिवारचे पाढे पाठ पाठ करून घेणे, गणित सोडवायला शिकवणे, समजलं नाही तर समजावून सांगणे, न मारता आमच्यावर माया करणे. बाई हे फक्त.
Bureau news live Maharashtra news Sindhudurg.